नमस्कार, मी AJR Suraj Gaikwad. तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. तर शेतकरी बंधूंनो, आपण बारामतीचं कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी जात आहोत. भव्य दिव्य संपूर्ण देशभरातील मोठं असलेलं एकमेव कृषी प्रदर्शन हे बारामती या शहरामध्ये भरतं. बारामती कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी हे प्रदर्शन भरत असतं. तर आता आपण आलो आहोत बारामती शहरामध्ये. सुंदर आणि सुटसुटीत दिसत असलेलं हे बारामती शहर आपण पाहू शकता. या ठिकाणी अतिशय कसल्याही प्रकारची गर्दी आपल्याला पाहायला भेटणार नाही. आणि आता आपण आलो प्रदर्शनाच्या एंट्रन्स गेटवरती आणि इथून आपल्याला 1 किलोमीटरवरती हे प्रदर्शन आहे. ही जी लोक जात आहेत ते अगदी प्रदर्शनाच्या दिशेनेच जात आहेत. अतिशय सुंदर असं प्रदर्शन आपल्याला पाहायला भेटेल. एकाच छताखाली आपल्याला पशु प्रदर्शन, मत्स्य व्यवसाय, कुक्कुटपालन अनेक गोष्टी आपल्याला एका ठिकाणी पाहायला भेटतात. फळबागायतीमध्ये द्राक्ष असेल, डाळिंब असेल, केळी असेल, प्रत्येक फळ आपल्याला या ठिकाणी फळबाग आपल्याला पाहायला भेटेल. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स वरती आधारित असलेली शेती जी नवीन दिशा आहे ती शेती आपल्याला या ठिकाणी एक नवीन मार्ग दाखवण्यासाठी आपल्याला AI technology वापरून केलेली ऊस लागवड, डाळिंब लागवड, द्राक्ष लागवड या सर्व पिकांच्या ज्या लागवडी आहेत त्या AI टेक्नॉलॉजीवरती कशा केल्या जातात हे आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहता येईल. ते आता आपण पाहणारच आहोत. सध्या आता आपण आलो आहोत तिकीट काउंटरवरती. हे बारामती कृषी विज्ञान केंद्रातलं कृषी या प्रदर्शनाचं तिकीट काउंटर आहे. या ठिकाणी आपल्याला उतरून प्रति व्यक्ती 60 रुपये एवढं तिकीट या ठिकाणचं आहे. आपल्याला ते तिकीट काढायचं आहे आणि हे आहे प्रदर्शनाचं प्रवेशद्वार. आणि आता येथे आपल्याला तिकीट दाखवायचं आहे काढलेलं आणि इथून मध्ये आपल्याला प्रवेश भेटणार आहे. तर आता आपण प्रवेश केलेला आहे प्रदर्शनामध्ये. तर प्रदर्शनाचा पहिला टप्पा आहे बारामती कृषी विज्ञान केंद्रातील विद्यार्थ्यांनी, तिथल्या प्राध्यापकांनी त्यांचे काही सीड्स आहेत. यामध्ये काकडी असेल, दोडका असेल, भोपळा असेल, जे काही सीड्स आहेत त्यांची यांनी या ठिकाणी स्टॉल मांडलेला आहे. तो स्टॉल प्रदर्शनाच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपण पाहू शकता. कृषी विज्ञान केंद्र बारामती या स्टॉलमध्ये आपल्याला त्यांची जी काही प्रशिक्षण चालू असतात त्या प्रशिक्षणाविषयी वर्षभरामध्ये जी प्रशिक्षण केंद्रे चालू असतात त्यांची माहिती त्यांनी ह्या पहिल्या स्टॉलमध्ये दिलेली आहे. तर आता आपण त्यांच्या स्टॉलमध्ये आलेलो आहोत. कृषी विज्ञान केंद्र बारामती agriculture development trust संचलित या ठिकाणी त्यांचे प्राध्यापक, त्यांचे विद्यार्थी आपल्याला बियाण्याविषयी मार्गदर्शन करतात व त्यांची जी प्रशिक्षण चालू असतात वर्षभरामध्ये, मत्स्य व्यवसाय असेल, कुक्कुटपालन, ते सगळं या ठिकाणी आहे. आता प्रदर्शनाचा पुढील टप्पा या ठिकाणी आपण एक शेततळ पहा. या शेततळ्यामध्ये कशा पद्धतीने मोटर आत बुडू नये यासाठी म्हणून एक बॅलरचं जुगाड, चिपकू या कंपनीचं हे जुगाड आहे.
आणि हे खेकडे आपल्याला पाहायला मिळतील. खेकड्यांची बीजे या ठिकाणी भेटतात, मत्स्य बीज देखील भेटतात. आणि प्रदर्शनामधील हा पुढच्या टप्प्यामध्ये आपण पाहू शकता विविध प्रकारची फुलं, फुलझाडं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. या फुलांना त्यांनी या ठिकाणी एंट्रन्स वरती ठेवलेलं आहे. हा प्रदर्शनाचा भव्य दिव्य असा वृक्षांची लागवड त्यांनी रस्त्याच्या कडेने केलेली पाहायला भेटेल. ही सूर्यफुलाची फुलं अतिशय सुंदर आणि आकर्षित करणारे विविध वाणं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. यामध्ये लाल सूर्यफूल आहे. तर फ्लावर्स ऑफ कृषिक असं त्यांनी स्टॉलचं नाव दिलेलं आहे. यामध्ये विविध जातीची झेंडूची फुलं आपल्याला पाहायला भेटतील. तर पुढच्या टप्प्यामध्ये आता आपण आलो आहोत भोपळ्याच्या ठिकाणी. लांब भोपळा आपल्याला पाहायला भेटतोय. तर हे आहे कारल्याचं पीक. यांनी जे मंडप पद्धत आपल्याला दाखवलेली आहे ही खूप खर्चिक आहे, परंतु याही स्वस्तामध्ये आपण तारेच्या मंडपावरती कारला दोडका घेऊ शकता, हे त्यांनी दाखवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी केलेलं आहे. तर आता पुढील टप्प्यामध्ये आपण कलिंगड लागवड असेल, खरबूज लागवड हे पाहिलं. आता हे जे आहे हे बाजरी बियाणे आहे. ही एक पारंपरिक पद्धतीची बाजरी बियाणे आपल्याला या ठिकाणी या KVK केंद्राने जपून ठेवलेलं आहे. ते बियाणं आपण पहा. पुढे आपल्याला ज्यापासून झाडू बनवतो ती वनस्पती या ठिकाणी पाहायला भेटेल. आणि त्याच्या दरम्यानच आपल्याला त्यांनी एक कालवा केलेला आहे आणि त्या कालव्यामध्ये मासे पाळलेले आहेत. ही मासे आपण या ठिकाणी पाहू शकता. पुढे AI टेक्नॉलॉजीचं पोस्टर त्यांनी लावलेलं आहे, sugar cane farming with AI revolutioning agriculture अशा नावाने. AI तंत्रज्ञान वापरून केलेली ऊस शेती हा जो स्टॉल आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. यामध्ये कृषी विज्ञान केंद्राचे विद्यार्थी व प्राध्यापक, शिक्षक वृंद हे आपल्याला AI टेक्नॉलॉजीवरती कशा पद्धतीने ऊस केलेला आहे हे या टप्प्यामध्ये आपल्याला जाणून घेता येईल. या ठिकाणी हा जो ऊस आहे तो AI technology वापरून केलेला आहे आणि याच मध्ये आपल्याला एक मोठी LED screen लावून त्या ठिकाणी AI तंत्रज्ञान वापरून कशा प्रकारे AI शेती केली जाते, जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे, पाणी व्यवस्थापन आहे, वापसा कंडिशन कशी मेंटेन ठेवायची आहे हे AI टेक्नॉलॉजीद्वारे आपल्याला पाहता येईल. आणि हा AI technology वापरून केलेला ऊस आहे. तर एका ऊसात साधारण 10 ते 12 फुटवे आपल्याला पाहायला भेटतात आणि हा जो ऊस आहे हा विदाऊट AI technology वापरून केलेला आहे आणि या ठिकाणी फुटव्यांची संख्या 8-9 एवढ्यापर्यंतच मर्यादित आहे. हा फरक या ठिकाणी जाणून आलेला आहे. आणि AI technology ऊसाच्या कांड्यांची संख्या देखील जास्त आहे. जे पारंपरिक पद्धतीचे आपण वापरतो त्यामध्ये गाड्यांची संख्या कमी आहे. तर पुढे मित्रांनो, प्रदर्शनाचा हा पुढील टप्पा आहे. या टप्प्यामध्ये आपल्याला हा प्रदर्शनातील लोकांची गर्दी पाहता असे समजेल की हे प्रदर्शन अतिशय रमणीय आणि खूप काही शिकण्यासारखे नाविन्यपूर्ण असे प्रदर्शन आहे. यामध्ये आपण हे पपईचं पीक पाहू शकता. कंपनीच्या बियाण्याची लागवड या ठिकाणी या मध्ये केलेली आहे. तर हे कांदा पीक कशा प्रकारे बेडवरती डबल ड्रिपच्या सहाय्याने केलेलं आहे शेतकरी पाहत आहेत. शेतकरी या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी आपल्याला पाहायला मिळतील. हा महालक्ष्मी 86032 व्हरायटीचा ऊस, अतिशय भरपूर फुटव्यांची संख्या असलेला हा ऊस आपण पाहू शकता. हदगा हे पीक आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर डाळिंब, द्राक्ष पीक लागवड पद्धतीतली मंडप पद्धत डाळिंब पिकामध्ये कशा प्रकारे यांनी वापरलेली आहे हे आपल्याला या ठिकाणी डाळिंब पिकामध्ये हे एक नवीन पाहायला भेटलं. वाय टाईप मंडप यांनी करून हे डाळिंब लागवड केलेली आहे आणि डाळिंबाला फोम देखील वापरलेले आहेत. तर सिद्ध गोल्ड नावाची बुलेट ही द्राक्षवान या ठिकाणी अतिशय छोट्याशा 5 ते 6 फूट मंडप पद्धतीवरती केलेली ही सिद्ध गोल्ड व्हरायटी आपण पाहू शकता. पुढे सफरचंदाची देखील एक ओळीची लागवड यांनी केलेली आहे. हे जे दाखवतोय हे सफरचंद आहे, बारामती या ठिकाणी लावलेलं सफरचंद. आणि हे जे मिक्सिंग टँक आहे हे AI टेक्नॉलॉजीने खत देण्याचं टँक आहे. त्याचबरोबर हे अंजीर पीक आपण या ठिकाणी पाहू शकता. तर अंजीर देखील बारामती कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला भेटतं, कृषी प्रदर्शन. आता हा पुढचा टप्पा आपण ओलांडून ही फुलशेती सुरुवातीला पाहिलेलीच आहे, परंतु एक पूर्ण व्हिडिओ याचा आपण पाहू शकता कुठपर्यंत यांनी फुलांची लागवड अतिशय वेगवेगळ्या व्हरायटीची वेगवेगळ्या वाणांची फुलं आपल्याला यामध्ये पाहता येतील. जरबेरा, झेंडू, विविध फुलांची झाडी आपल्याला या ठिकाणी झाडं पाहता येतात. तर हे आहे टोमॅटो, मिरची आणि भेंडी या 3 पिकांची लागवड यांनी या ठिकाणी केलेली आहे. तर प्रदर्शनाच्या पुढील टप्प्यामध्ये आपण कृषी अशा प्रकारचा लोगो नाव असलेल्या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी सेल्फी काढण्याचा मोह आवरला नाही म्हणून मीही या ठिकाणी सेल्फी घेतली. तर अनेक जण या ठिकाणी कृषिक या लोगो समोर सेल्फी घेताना आपल्याला दिसतील. खरंच आपण शेतकरी असाल किंवा शेतीविषयक अभ्यासक असाल तर नक्कीच हे प्रदर्शन पहा. तर पुढील टप्प्यामध्ये आपण पाहत आहोत विदेशी भाज्या, यामध्ये ब्रोकोली असेल, झुकुनी असेल, या विविध भाज्या आपल्याला पाहायला भेटतात. तर हा पुढील टप्पा आहे. या पुढील टप्प्यामध्ये आपण कृषी विज्ञान केंद्र कॉलेज यामधून आपण पुढे जात आहोत. पुढे आपण जाऊन पॉलीहाऊस मधील ऑर्किड हे फुलांचं झाड आपण पाहत आहात. ऑर्किड फुलांच्या साठी हे असलेलं पॉलीहाऊस तंत्रज्ञान त्यांनी वापरलेलं आहे. सध्या त्यांनी याचे दरवाजे बंद आहेत, आपल्याला आत प्रवेश नाहीये. बाहेरूनच आपण काच लावलेले आहेत, त्या ठिकाणातून ही फुलझाडं, हे पॉलीहाऊस आपण पहा. अतिशय सुंदर असं नियोजन यांचं आहे, परंतु खर्चिक आहे पॉलीहाऊस. त्या ठिकाणी आपल्याला गुटी कलम देखील पाहायला भेटतं. महत्वपूर्ण बाब म्हणजे या ठिकाणी हे एक आकर्षणाचं केंद्र असलेली त्यांची विहीर, ज्यामध्ये इरिगेशन सिस्टीम जैन या कंपनीचं ऑटोमेटेड इरिगेशन सिस्टीम आपल्याला पाहायला भेटेल आणि विहिरीमध्ये तरंगणाऱ्या मोटरी या बॅलरच्या साहाय्याने चिपको या कंपनीचं अतिशय छोटं बॅलर त्यावरती त्यांनी ते जुगाड केलेलं आहे. हे सर्व शेतकऱ्यांना नक्कीच फायद्याचं ठरेल. पुढे आहे जैन इरिगेशन कंपनीचं हे ड्रीप तंत्रज्ञान. आता आपण भरड धान्य दालनामध्ये आलेलो आहोत. या दालनामध्ये आपल्याला अनेक भरड धान्य, यामध्ये नाचणी असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, विविध भरड धान्य आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याचा हा देखावा त्यांनी केलेला आहे. चाळणी पद्धत, भरडणी पद्धत, धान्य काढणे किंवा भरडणे या स्वरूपाचं पारंपरिक पद्धतीचं त्यांनी जाती वगैरे मांडून ठेवलेले आहेत. हे पाहण्यासारखं त्यांनी देखावा या ठिकाणी केलेला आहे. तर मिलेट्स वर्ष 2023 आपण सादर केलं होतं, त्याचाच हा देखावा आहे. पुढे आपण विविध कंपन्यांनी त्यांची बियाण्याची जाहिरात करण्यासाठी प्लॉट दाखवलेले आहेत. ते प्लॉट पहा. यामध्ये टोमॅटोला भरगच्च टोमॅटो लावलेले आहेत. सिजेंटा कंपनीच्या भाऊ नावाची ही व्हरायटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हा सिजेंटाचा भाऊ हा टोमॅटो आहे. त्यांचा शाहू टोमॅटो देखील याच प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. दोन्हीमध्ये विशेष फरक नाहीये. हा वांग्याचा प्लॉट आहे. आपल्याला पंचगंगा व्हरायटीचं, त्याचबरोबर इतर जे संकरित वाण आहेत वांग्याचे आपल्याला पाहायला भेटतात. दोडका प्लॉट आहे, कारली प्लॉट आहे. संकरित बियाण्यामध्ये कावेरी सीड्स असेल, नामधारी सीड्स कंपनीचं असेल, विविध कंपन्या आपल्याला या ठिकाणी त्यांच्या बियाण्यांची जाहिरात करण्यासाठी त्यांनी प्लॉट दाखवलेले आहेत. त्या ठिकाणी ड्रीप इरिगेशन कंपनीमध्ये स्काय अग्रो, जैन, विविध कंपन्यांचे जाहिरात आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. मल्चिंग तंत्रज्ञानामध्ये कांदा पीक हे लागवड करण्यासाठी छोटे छोटे छिद्र असलेली मल्चिंग देखील आता मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ऑलरेडी होल असलेल्या मल्चिंग आपल्याला भेटतील. झिगझॅग पद्धतीमध्ये शिमला मिरची, मिरची लागवडीसाठी आपल्याला मल्चिंग भेटतील. पुढील टप्प्यामध्ये तंत्रज्ञानामध्ये हे कुपर या कंपनीचं ट्रॅक्टर आपल्याला हे टेक्निकल तंत्रज्ञान स्टॉलमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. विविध कंपन्यांचे ब्लोअर, स्प्रिंग्स ब्लोअर आहेत आपल्याला पाहायला मिळतील. या ठिकाणी बोरस्ते, चिमाग्रो, विविध कंपनीची जी ब्लोअर्स आहेत, फवारणी यंत्र आहेत, ट्रॅक्टर आहे. यामध्ये अतिशय 20 लिटर पासून ते तुम्हाला 300, 600, 1000 लिटर एवढ्यापर्यंतची ब्लोअर फवारणीसाठी पाहायला भेटतील. ऊसासाठी म्हणून एका ट्रॅक्टरवरती जुगाड केलेलं छोटस कटर देखील आपल्याला पाहायला भेटेल आणि हे छोटस एका माणसाने फवारावा असं फवारणी यंत्र त्यांनी दाखवलेलं आहे. हे जे कटर पाहताय हे ऊस कटर हे मोठं ट्रॅक्टरवरती केलेलं जुगाड आहे. त्याचबरोबर सोयाबीन मध्ये फवारण्यासाठी ही छोटीशी मोठी मिशन आपल्याला पाहायला भेटते आणि ह्या ब्लोअर्स आपल्याला विविध कंपन्यांची ट्रॅक्टर, सोनालिका, महिंद्रा, त्याचबरोबर दूध काढणी यंत्र देखील आपण पाहू शकता. आणि हे एका माणसाने पेरणी करण्याचं यंत्र आपल्याला याच ठिकाणी पाहायला भेटतं. याची किंमत त्यांनी 7,000 सांगितली. ब्लोअरच्याही किमती आपल्या घेण्यानुसार आहेत. आपल्याला जितक्या याचं ब्लोअर लागतं तेवढं ब्लोअर आपण घेऊ शकता. विविध टेक्नॉलॉजी वापरून केलेली फवारणी यंत्र आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतील, ते नक्कीच आपण पाहावं. त्यांनी डेमोसाठी म्हणून ब्लोअर चालू करून आपल्याला दाखवलेला आहे. हे अतिशय पूर्ण दोन छड्या एका बाजूने असलेले हे ब्लोअर. पुढील टप्प्यामध्ये पशु प्रदर्शनामध्ये आलेलो आहोत. तर हा रेडा आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यांनी या रेड्याची किंमत 1 कोटी सांगितलेली आहे. रेड्याचं प्रदर्शन, त्याचा देखावा आपण पहा. खूप आकर्षक असा हा रेडा, आकर्षणाचं केंद्र सर्वांचं ठरलेलं या प्रदर्शनामधील हा रेडा आहे. त्याचं त्यांनी आपल्याला प्रदर्शनामध्ये दाखवलेला आहे हा रेडा. तर मित्रांनो, एकंदरीतच हे प्रदर्शन, पशु प्रदर्शन, मत्स्य कृषी प्रदर्शन, कंपन्यांच्या औषधांच्या माहितीसाठी स्टॉल. या ठिकाणी ही कुत्री पाहू शकता. विविध जातीची ही कुत्री आपल्याला पाहायला भेटतात. याबरोबर जर्सी गाय असेल, देवणी गाय असेल, विविध वाणांच्या गायी, म्हशी, बैल आपल्याला पाहायला भेटतील. तर हे आहेत देवणी वगैरे गायी, या वाणांच्या गायी आहेत. यामध्ये खिल्लार वाणाची देखील आपल्याला गाय बैल पाहायला भेटतील. देवणी वाणाची गाय बैल पाहायला भेटेल. यामध्ये बैलगाडा शर्यतीची देखील दोन बैल या ठिकाणी आलेली आहेत. त्याचबरोबर संत तुकाराम महाराजांच्या पालखीला लागणारी बैल देखील या ठिकाणी आकर्षणाचं केंद्र ठरलेली आपल्याला पाहायला भेटतील. पांढरी शुभ्र अशी खिल्लार बैल, त्याचबरोबर काळी कपिला नावाचा वळू या ठिकाणी पाहायला भेटतो. पशुपक्षी प्रदर्शनाच्या भागामध्ये हिंद केसरी डबल हा खिल्लार बैलांची जोडी आपल्याला या ठिकाणी या नावाने पाहायला भेटते. त्या ठिकाणी लोकांनी चांगलीच गर्दी केलेली आहे. जे पशुप्रेमी आहेत त्यांच्या आवडीचं हे ठिकाण ठरलेलं आहे. मुर्रा जातीच्या, हरियाणी या जातीच्या म्हशी आपल्याला या ठिकाणी भेटतील. हे कुत्र्यांचं या ठिकाणी त्यांनी दाखवलेलं पथसंचलन आपण पाहू शकता. यामध्ये विविध जातीची कुत्री आपल्याला पाहायला भेटतायत. यांची काही नावं मला माहित नाहीत, परंतु आपण हे जर पशु प्रेमी असाल तर नक्कीच आपल्याला आवडणार आहे. त्याचबरोबर कडकनाथ असेल, गावरान कोंबडी असतील, वनराज असेल, हे आपल्याला पाहता येतील. पुढे खवय्यांसाठी जत्रा नावाचा एक स्टॉल होता, त्यामध्ये विविध प्रकारच्या बचत गटांनी भाग घेतला होता आणि त्यांनी विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉल मांडलेली होती, ते देखील पाहण्यासारखं आहे. पुढे आपण आलो आहोत मधमाशी वाचवा, शेतीमधील फुलांची संख्या वाढवा अशा प्रकारचा संदेश या ठिकाणी मधमाशी पालनातून या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हे मधमाशी ध्यासमग्न चालण्याने सेव्ह बी सेव्ह नेचर अशा प्रकारची पाटी त्यांनी या ठिकाणी लावलेली आहे. आणि कृषी विज्ञान केंद्रातील हा निसर्गरम्य वातावरण, विविध झाडं या ठिकाणी पाहायला भेटतील. नारळ असेल, सुपारी असेल, त्यांनी लावलेली ही झाडं शोसाठीची झाडं आहेत, ते देखील आपण या ठिकाणी पाहून अगदी भारावून जाण्यासारखं आहे. मित्रांनो, नक्कीच आपण शेतकरी असाल, शेतीविषयक अभ्यास करणारे असाल, आपल्याला शेतीची आवड असेल, टेक्निकल आवड असेल तर नक्कीच हे प्रदर्शन घेण्यासारखं आहे. मत्स्य सेवा केंद्रामध्ये आपण आलेलो आहोत. यामध्ये पाण्याच्या टाकीमध्ये मर्सिडीज कशा प्रकारे त्यांनी ठेवलेली आहे ते आपल्याला पाहायला भेटेल आणि त्यावरती पक्षी खाऊ नयेत म्हणून त्यांनी जाळी मारलेली आहे. माणसंही त्या ठिकाणी पाण्यामध्ये हात बुडवणार नाही त्याची काळजी घेण्यासाठी त्यांनी जाळी मारलेली आहे. पुढे कृषी विज्ञान केंद्राचं जे हे इमारत आहे यामध्ये फूड टेक्नॉलॉजी असेल, त्याचबरोबर प्रक्रिया उद्योग, विविध खाद्य प्रक्रिया उद्योगांचं हे कॉलेज या ठिकाणी विद्यार्थ्यांना किंवा आपल्यालाही सर्वसामान्यांना प्रशिक्षण देण्याचे हे प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी आहे. या बाजूने आपण आलो आहोत. पुढील बाजूमध्ये आता आपण पॉलीहाऊस तंत्रज्ञान पाहूया. पॉलीहाऊस तंत्रज्ञानामध्ये शिमला मिरची, विविध पिकांचे लागवड पॉलीहाऊस मध्ये केलेली आहे. हे ब्लॅक कापड असलेलं पॉलीहाऊस आणि त्याला एक्झिट फॅन लावलेले आहेत. हे एक्झिट फॅन आतील हवा बाहेर काढण्यासाठी व बाहेरील चांगली हवा आत घेण्यासाठी असलेले हे फॅन या पॉलीहाऊसला लावलेले आपल्याला दिसतील. या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचं हे भिंत साधारण 3 ते 4 फुटावरची भिंत घेऊन त्यावरती हे पॉलीहाऊस उभारलेलं आहे. अतिशय मजबूत असं पॉलीहाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. या पॉलीहाऊसमध्ये रोपवाटिका आहे. विविध विदेशी वाणांच्या पालेभाज्या आपल्याला हायड्रोपॉनिक्स तंत्रज्ञान वापरून या ठिकाणी केलेल्या पाहायला भेटतील. मातीविना शेती या धर्तीवरती केलेल्या या पालेभाज्या आहेत. या ठिकाणी मातीचा बिलकुलच वापर न करता फक्त पाण्यावरती या भाज्या विविध न्यूट्रिशन देऊन जगवल्या जातात. माती हे माध्यम कसल्याच प्रकारे वापरलं जात नाही. फक्त रोप तयार करताना कोकोपीट हे माध्यम वापरलं जातं. हे पाहण्यासारखं आहे. हायड्रोपॉनिक्स तंत्रज्ञान म्हणतो आपण ज्याला, हे तंत्रज्ञान या ठिकाणी आकर्षणाचं केंद्र ठरलेलं आहे. अनेक विद्यार्थी, कृषीविषयक जाणते लोक या ठिकाणी हे हायड्रोपॉनिक तंत्रज्ञान पाहण्यासाठी पॉली हाऊसमध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आणखीन एक वैशिष्ट्य होतं, ते म्हणजे वांगी या पिकावरती टोमॅटोचं केलेलं कलम, ते देखील या ठिकाणी पाहायला भेटलं. आता आपण पॉली हाऊसमध्ये आलेलो आहोत आणि हे सिमला मिरचीचं पॉली हाऊस आहे. विविध कलरच्या सिमला मिरची आपल्याला लाल, पिवळी, हिरवी अशा प्रकारच्या विविध रंगाच्या शिमला मिरचीची वाणं आपल्याला पाहायला भेटतात. शिमला मिरची डायरेक्ट पाहायला भेटतात. हे मजूर या ठिकाणी आतमध्ये काम करताना आपल्याला दिसतील. तर हे लाल कलर, पिवळं कलर, त्याचबरोबर काकडी देखील आहे. आपण जिप्सी प्रकारची हिरव्या रंगाची काकडी आपल्याला पाहायला भेटते. अशा प्रकारचं हे प्रदर्शन आहे. पुढील टप्प्यामध्ये आता आपण ज्या ठिकाणी औषधांच्या कंपन्यांनी स्टॉल लावलेले आहेत त्या भागामध्ये आपण त्या दालनामध्ये आपला प्रवेश झालेला आहे. या ठिकाणी विविध कंपन्या आहेत. Syngenta, BASF, Bayer, Vanita agro, GSP या कंपन्या, ट्रान्सफर्ट प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आपल्याला पाहायला भेटेल. पाटील बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्यांची स्टॉल, रोवेन्सा ॲग्रो या कंपनीचा स्टॉल, RCF आपल्या भारतीय कंपनीचा स्टॉल, राष्ट्रीय केमिकल्स फर्टिलायझर लिमिटेड या कंपनीचा स्टॉल आहे, USK agro या कंपनीचा स्टॉल आहे. आपल्याला आपण ज्या कंपन्यांची औषधं वापरतो त्या सर्व कंपन्यांची माहिती औषधांची आपल्याला प्रदर्शनामध्ये एका दिवशी भेटू शकते. GSP कंपनीच्या स्टॉलमध्ये लायगर, फायटर अशी विविध औषधं नवीन निघालेली आहेत. आणखीन एक महत्वाचं, सोयाबीन, तूर, हरभरा या विविध पिकांना फवारणीसाठी वापरण्यात येणारा ड्रोन हे पाहायला भेटतं. यांनी या ड्रोनची किंमत आपल्याला 5 लाख रुपये सांगितली आणि सबसिडी 15 ते 40% एवढ्यापर्यंतची सबसिडी भेटेल असं त्यांनी सांगितलं. 5 लाख रुपये EMI वरती देखील आपण हा ड्रोन घेऊ शकता अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. तर पुढे कोर्टेवा कंपनी आहे, त्याचबरोबर इनेरा कंपनी आहे. अनेक नवनवीन कंपन्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत, त्या आपल्याला या ठिकाणी या दालनामध्ये पाहायला भेटतात. पशुखाद्याची कंपनी आहे, तीही या ठिकाणी पाहायला भेटते. तर टेक्नॉलॉजीमधील विविध जे येलो स्टिकर आहेत, 4in1 सापळे आहेत, सोलरवरती चालणारे सापळे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. एक्सपोर्ट करणाऱ्या द्राक्ष, डाळिंब एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांनी देखील या ठिकाणी सहभाग घेतला होता. त्यांचं देखील आपल्याला मार्गदर्शन मिळण्यासाठी महत्वाचं फोन नंबर्स किंवा त्यांची कंपन्यांची माहिती आपल्याला या ठिकाणी भेटते. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब बटन दाबून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. प्रदर्शन अतिशय महत्त्वपूर्ण आहे. माहिती घेण्यासाठी आपल्याला नक्कीच वर्षभरामधून एक दिवस वेळ काढून हे प्रदर्शन आपण पहा. यावर्षी गेलेलं प्रदर्शन संपलेलं आहे, परंतु पुढच्या वर्षी याच दिवसामध्ये हे प्रदर्शन भरतं, ते पाहण्याचं आपण या ठिकाणी प्रयत्न करावा. तर पुढे अनेक कंपन्यांचे स्टॉल या ठिकाणी दालन या दालनामध्ये आहेत. विविध मशिनरी आपल्याला या दालनामध्ये पाहायला भेटतील. ब्रिक्स मीटर असेल, छोटे 1 ग्रामचे वजन करणारे वजन काटे असतील, जैन इरिगेशनचं नवीन इरिगेशन मध्ये काय आयडिया झालेले आहेत ते यांनी या ठिकाणी दाखवलेले आहेत. विविध खत कंपन्या असतील, पाईप कंपन्या असतील आपल्याला पाहायला भेटतात. काही जुगाड नवीन आहे का ते देखील पाहायला भेटतं. या ठिकाणी ही लोकांची गर्दी आपण पाहू शकता. लोक कंपन्यांची औषधांची माहिती घेत आहेत, जाणून घेत आहेत आणि त्यांच्या शेतीमध्ये कोणतं वापरण्यासारखं जर औषध सध्या असेल तर त्याची खरेदी देखील करताना आपल्याला लोक पाहायला भेटतील. कंपन्यांचे प्रतिनिधी त्यांना त्यांच्या औषधांची माहिती पटवून देताना आपल्याला दिसतील आणि कोणत्या पिकावरती कोणत्या रोगावरती चालतं अशा प्रकारचं सांगणं कंपन्यांचे प्रतिनिधी करत आहेत. आणि आता हे प्रदर्शन या ठिकाणी संपतं. प्रदर्शनाच्या बाहेर आपण आलेलो आहोत. ही लोकांची झालेली चिक्कार गर्दी आपल्याला पाहायला भेटते. साधारण दिवसभरामध्ये 50 ते 1 लाख लोक नक्कीच या प्रदर्शनाला भेट देत असतील. तर प्रदर्शनाच्या बाहेर आल्यानंतर लोक आपल्या आपल्या ठिकाणी घरी जात आहेत. प्रदर्शन पाहून अतिशय चांगल्या स्वरूपाचा अनुभव घेऊन शेतकरी, कृषी विद्यार्थी, अनेक जण शहरी भागातील लोक देखील एक नवीन अनुभव घेण्यासाठी या प्रदर्शनाला येत असतात. ते सगळेजण आता परतीच्या मार्गावरती जात आहेत. आम्ही देखील आता परतीच्या मार्गाने जात आहोत. तर बारामतीतला हा ऊस, प्रदर्शनामधला ऊस आणि यामधला फरक आपण पाहू शकता. या ठिकाणी हे तंत्रज्ञान आता नक्कीच ते वापरतील. मित्रांनो, आणखीन एकदा विनंती करतोय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून इतर जणांना आपल्या चॅनलची लिंक नक्की शेअर करा. तर परतीच्या मार्गाने जात असतानाचा हा 86032 या वाणाचा ऊस आपल्याला पाहायला भेटतो. अतिशय कमी हाईटचा, पाणी देऊन चोपन झालेल्या जमिनी यांच्या खारट झालेल्या जमिनी देखील बारामती भागातील आहेत, कारण की पाण्याचं मोठं प्रमाण त्या ठिकाणी आहे. भरपूर पाणी त्यांना आहे. पाटाच्या पाण्यानेच ते पाणी देतात. ड्रीप इरिगेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत नाही. तर शेतकरी बंधूंनो, हे प्रदर्शन संपलेलं आहे. तर भेटूया पुढील आपल्या द्राक्ष व्हिडिओ सिरीज मध्ये. तर नक्कीच आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून कळवा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ हे पाहत चला. तर येथेच थांबूया. धन्यवाद.